News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजी श्री संत नगाजी महाराज जयंती उत्सवात घाटंजी तालुक्यातील नाभिक समाजाच्या वतीने साई मंदिर देवस्थान घाटंजी येथे श्री संत शिरोमणी नगाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. सुरुवातीला नगाजी महाराज यांच्या पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. मुरली येथील महिला भजन मंडळाने वाजत गाजत नामाचा गजर करीत कार्यक्रमात उत्साहाने भजने सादर केली. या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे माजी उपनगराध्यक्ष म परेश कारिया व शैलेश ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, मनोज हामन, जितेंद्र जुनगरे, प्रशांत मस्के, कोयल मस्के होते. मान्यवरांनी संत नगाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी नुकतीच नाभिक समाजाची नवीन कार्यकारणीत अध्यक्ष मिलिंद वाटकर, उपाध्यक्ष विकास दुल्लरवार, सचिव किरण मुद्दलवार, प्रशांत फुलभोगे, प्रदीप अवधुतकर, राम वाटकर, सूरज मोतेवार, विशाल दुल्लरवार, सुनील वाटकर, नितेश ठमके, नितीन अवधुतकर यांचा समावेश करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक मिलिंद वाटकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या शेवटी नगाजी महाराज यांची आरती करून भव्य महाप्रसादाचा लाभ उपस्थितांनी घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महादेव मादेशवार, अशोक मुद्दलवार, अशोक महाकलकर, बबलू वाटकर, बाबाराव लिंगणवार, अमोल नडपेलवार, अमोल मोतेलवार, रमेश दुल्लरवार, दिनेश दुल्लरवार व नाभिक समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले.